हाय गाईज, मी LavesH PatiL, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज दिवस तिसरा. आता आमची आरती झाली, आमची सगळी गँग बसले आता. बघा आमची पोटभरी गँग सगळी बसल्यान खेळता. तिथं गरबा चालू होला आता, लवकरच गरबा चालू होणार आहे. तुम्हाला दाखवतो आमचा गरबा. अजून अजून एका ठिकाणी जाणार आहे गरब्याला, ते पण तुम्हाला दाखवतो. चॅनलवरती राहा.
Living a dream, living a hope, let the rhythm take control. Living this day, living it now, live the moment right now.
संपलेला आहे गरबा, टायमिंग संपलेला आहे आता. आता जातील घरच्या घरा. आता काय ट्रॉफी घेतील आता, ट्रॉफी बक्षीस
चला लगेच आपण बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाकडे वळू.
उद्या परत याच टायमिंगला आपण भेटूया.
काय
याच टायमिंगला परत भेटूया आपण.
आजच्या
उद्या परत या टायमाला 9:30 किती 9 वाजता, 9 वाजता या काय.
याच टायमिंगला भेटूया 9 वाजता. 9 वाजता या टायमिंगला आपण परत भेटूया.
हा आणि लाईक करा सर, याच गरब्याला या.
आणि सेम गरबा, सेम झोप. यो आमचा विकी भाई, यो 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 आमचा विकी होता,
चला सर्वप्रथम लहान मुलांसाठी आज
ये
यो
बक्षीस आलेले आहे.
आमची
आमचा सनी होता.
यतीश पाटील यांच्याकडून लहान मुलांसाठी
गँग आहे पूर्ण सगळे
ही यो गँगच आपली
बक्षीस आलेलं
आमची इकडली.
अजून काय नाही.
आहे. बघूया दोन जणांसाठी बक्षीस आहेत खास लहान मुलांसाठी.
चला रोही मला दे, रोही मला दे, रोही मला दे. हा दे, हा मला दे, मला. आमच्या रोहिणी आम्हाला दिलेलं आहे खाऊ खायला. भूक लागलेली बघे मला. बघला बघला कवरा प्रेम बघला इथं. पप्पे बिप्पे नाही घ्यायच्या.
चला बक्षिसाला सुरुवात करतो आपण. पहिले लहान मुलांसाठी बक्षीस.
पा दे ना तर पप्पाला मारी ना, पा दे नाही तर पप्पाला मारी.
चला गाईज, मी माझा हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला बाय.